जन्म घेतला त्यांनी देशासाठी, देशासाठीच हुतात्मा झाले. जन्म घेतला त्यांनी देशासाठी, देशासाठीच हुतात्मा झाले. नमन त्या शूरवीरांना ज्यांनी भारत मातेला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त केले, ज्यांनी भारत मातेला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त केले. नमस्कार. आज 15 ऑगस्ट, भारतीय स्वातंत्र्याचा 77वा वर्धापन दिन आणि 78वा स्वातंत्र्य दिन. समस्त भारतीयांचा ऊर भरून यावा असा हा दिवस. ये मेरे वतन के लोगो, ये भारत देश है मेरा, बलसागर भारत ओहो, हे राष्ट्रदेवतांचे, अशी अनेक मराठी हिंदी गाणी या दिवशी आसमंतात सूर आळवू लागतात आणि ऐकणाऱ्या अनेकांच्या नसानसातून रक्त सळसळू लागतं. हाताची वज्रमूठ करून मनगटे वळवळू लागतात. प्रत्येकाचा ऊर देशप्रेमाने भरून जातो. खरंच देशप्रेम ही अशी एक शक्ती आहे की जिने ओतप्रोत भरलेला माणूससुद्धा हसत हसत फासावर चढतो. वंदे मातरम म्हणत छातीवर शत्रूच्या गोळ्या झेलतो. स्वतःच्या घरादारावर नांगर फिरवतो. खरंच या प्रेमाची तर कुणाशी तुलनाच होऊ शकत नाही. 150हून अधिक वर्षे इंग्रजांनी आपल्यावर राज्य केले. त्यांनी आपल्याला गुलाम बनवून ठेवले. आपली आर्थिक पिळवणूक केली. आपली संस्कृती, आपला इतिहास नष्ट करण्याचा प्रयत्न केला. लोकांमधील न्यायाविरुद्ध लढण्याची प्रवृत्ती नष्ट केली. एक चेहरा नसलेला, अस्मिता हरवलेला, मुखभंग झालेला हतप्रभ समाज इंग्रजांनी भारतात निर्माण केला. स्वयंपूर्ण खेडी, परावलंबी लघु उद्योग नष्ट केले. बहुसंख्यांना न समजणाऱ्या अशा इंग्रजी भाषेचा वापर वाढला. फोडा आणि जोडा ही नीती अवलंबवली आणि त्याच जोरावर भारतावर विनासायास राज्य केले. त्या काळी अनेक भारतीय तरुणांनी इंग्रजी भाषेचे शिक्षण घेण्यास सुरुवात केली. त्यातूनच स्वतंत्र, बंधुता, समता या तत्वांची त्यांना ओळख होऊ लागली. लोक जागृत होऊ लागले. संपूर्ण भारतात पुणे हे नव्या वैचारिक चळवळीचे एक प्रमुख केंद्र बनले होते. इथूनच संपूर्ण भारतावर प्रभाव टाकणारे अनेक राजकीय, सामाजिक नेते निर्माण झाले. चळवळ राजकीय असो वा क्रांतिकारी लोकांच्या संघटना असो, त्या सर्वांचे मूळ आपल्या पुण्यात धरू लागले. इथल्या लोकांकडून प्रेरणा घेऊन भारतातील अनेक लोकांनी राजकीय, सामाजिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी पुढाकार घेतला. सुरुवातीच्या काळात भारतीय लोकांच्या मनात आपल्या देशाबद्दल, आपल्या संस्कृतीबद्दल, आपल्या इतिहासाबद्दल आदर निर्माण व्हावा, आपणही एका उज्ज्वल आणि समर्थ अशा संस्कृतीचे, परंपरेचे वारसदार आहोत हे पटवून देण्यासाठी विपुल ग्रंथ लिहिले गेले. अनेक संघटना तयार झाल्या, अनेक पथधर्म तयार झाले. त्यातूनच भारतीय मन स्वातंत्र्यासाठी, ते मिळवण्यासाठी, ते मिळवताना करण्यात येणाऱ्या त्यागासाठी तयार होऊ लागले.
त्यातूनच भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची 1885 साली स्थापना झाली. विनंती अर्ज करून इंग्रज सरकारकडे मागण्या मागणारी काँग्रेस पुढे जहालमतवादी बनू लागली. त्यातूनच अनेक भारतीय तरुण लढायासाठी तयार होऊ लागले. टिळक, आगरकर, सावरकर, विष्णुशास्त्री चिपळूणकर, बाळशास्त्री जांभेकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोक एतमादी कर्वे, गोखले, कर्मवीर भाऊराव पाटील अशा अनेक नेत्यांची, कार्यकर्त्यांची फळे विविध क्षेत्रात तयार झाली. महात्मा गांधी तर महाराष्ट्राला कार्यकर्त्यांचे मोहोळ असे म्हणत. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे अशी गर्जना करणारे टिळक हे तर एक देशमान्य नेतेच होते. त्यांच्यानंतर संपूर्ण भारताचे राजकीय नेतृत्व सांभाळणारे महात्मा गांधींनी तर स्वातंत्र्य चळवळ तळागाळापर्यंत पोहोचवली. क्रांतिकारी मार्गाचा स्वीकार करून स्वातंत्र्य मिळवण्याचा प्रयत्न करणारे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव असे अनेक क्रांतीवीर देशासाठी लढत राहिले. स्वातंत्र्यवीर सावरकरांना तर इंग्रज सरकारने 50 वर्षाच्या जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. स्वातंत्र्यवीरांपासून प्रेरणा घेऊन भारतातील अनेक तरुणांनी देशासाठी आपले बलिदान दिले. अखेरीस संपूर्ण भारतीय जनता, स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत, लहान मोठे असे सारे भेद विसरून इंग्रजांच्या विरोधात उभे राहिले. तेव्हा इंग्रजांना हा भारत देश सोडून जाण्याशिवाय दुसरा पर्याय उरला नाही. त्यातूनच 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. स्वातंत्र्य दिन हा केवळ देशाचाच नव्हे तर देशात राहणाऱ्या माणसांचा देखील आहे. आपण सुद्धा हे स्वातंत्र्य उपभोगलं पाहिजे. जेथे जेथे अन्याय दिसेल तेथे तेथे प्रतिकार केला पाहिजे. विचारांची ही शिदोरी आपण जर आपल्यासोबत घेतली तर खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य दिन साजरा झाला असं मी म्हणेन. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशः प्रणाम, स्वातंत्र्यवीरांना करूया शतशः प्रणाम, ज्यांच्या निस्वार्थ भावनेने भारत देश बनला महान. भारताच्या इतिहासात तो दिवस अमर झाला. 15 ऑगस्टला आपला भारत देश स्वतंत्र झाला. 15 ऑगस्टला आपला भारत देश स्वतंत्र झाला. धन्यवाद.